पाटकुनी उठा उगत शून्य मिनिटात आणि करबा टाका. जास्त मला बोलायला लावू नका. चला निघा.
दिदूबाई, लय माझा आज अंग ते दुखायलं, लय कंटाळा आलाय.
काय हो पप्पा?
माझं सगळं अंगण ते दुखायलंय. आणि ते जावाय कुठे आहे?
हाय तर घरात.
आणि मग त्यांना म्हणा आजच्या दिवस त्या म्हशीला आणि ते कडबा टाकून घ्या म्हणा. माझी काय ताकद नाही बघ आज कडबा टाकायची.
आता पप
माझं लय दुखायलंय.
पप्पा ते काय म्हणते ना, मी कशी सांगू त्यांना ते मला बी मग.
काय झालं ग? काहून बसला?
काय करू, उड्या हाणू का आता? माझं दुखायलंय अंगण ते आणि सगळं बोकन ते.
काय दुखायला लागलंय? चांगला धड धाकड. सकाळी दीड भाकर खसकिली, दुपारी दीड भाकर खसकिली, संध्याकाळी दोन भाकरी खसकी, तर काय दुखायला तुमचं?
नाही नाही, खरं दुखायलं माझं.
ते बघू पुन्हा. ते पहिले म्हशीला टाका, धार काढायची. उठा लवकर, टाका लवकर त्याला कडबा टाका आणि धार काढून घ्या.
अहो पप्पाचं अंगण ते लय दुखायला लागले हो.
अरे काय होत नाही
माझं दुखायला, तुमच्या अंगात ताकद आहे ना, तुमच्या ते कडबा टाकणं व्हायना काय?
बापाची मायाची. बरं उठा लवकर, पाटकुनी उठा उगत शून्य मिनिटात आणि करबा टाका. जास्त मला बोलायला लावू नका. चला निघा.
काय देवा रे, पाणी आणलीस माझ्यावर.
पप्पा तुम्ही एवढं का सहन करायला लागलात पण?
हा दिदूबाई, फक्त दोन दिवस टाइम आहे आणि दोन दिवसानंतर ह्या जावा जर उजून असं उचलू उचलून नाही आपटिलं तर मला बी मागलेच नाही म्हणायचं, हे ध्यानात घे.
पण
काय जावाय करतोय हे मला बघायचंय. उगं त्यांनी माझा गेम घेतला होता, मी ते गेम सगळा पार केला, सगळं फिरून माझे मी दहा पाच रुपये खर्चून माझ्या मी नावचे करून घेतली. आता आता ह्यांना दोन दिवसांनी दाखवतो हीच का कस काय ते तुला कळ ना आता.
अयो,
ओ अहो पप्पाचं वय वारं काहुदान सुटलंय बाहेर, लय दुखायला लागले, थोडा तरी त्यांच्यावर रहम करा. तुमच्यावर बी कधीतरी वेळ येईन हो. लय दिवस नसतो काळ टिकत चांगला. सुखाचा काळ आलाय म्हणजे दुखाचा बी काळ येणारच आहे तुमच्यावर बी.
तुला असला हाणीन का नाही मी आता बापाची कड वाढल्यावर. काय मरायला लागलीत का काय? त्यांना काय एवढं काम होईना काय? पाच पाच सहा सहा भाकरी मुरगाळते तीन टायमाला खाती, आणि त्यांना काय व्हायला लागलं, काम नाही कराय.
वारं काहुदान. अयो खोट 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 नका वय बोलू. एकच चपाती खाते वय बिचारे.
आणि
सकाळी एक खाते ते डायरेक्ट रात्री एक खाते ते, दिवसभर काही खात नाही तर.
मग त्या मग त्यांना उद्यापासून दोनच चपात्या कर, सकाळी एक संध्याकाळी एक. हं?
मग दोनच खाते ते की.
हो, जास्त करू नको त्यांना चपात्या.
पण अहो पण आता समजा ह्या दोन अडीच वर्ष त्यांच्याकडे कारभार होता सगळा, तुम्हाला काही कमी पडू दिलं त्यांनी?
त्यांना काय काम पडून दिलंय?
तुम्हाला ते असे एवढं काम सांगत होते. अहो तुम्ही त्यांच्याकडे कारभार होता तरी राजासारखं जगून राहत होतात ना. कधीतरी किरकिर व्हायची तुमची.
तुला तकलीफ काय याची?
तकलीफ म्हणजे त्यांनी तुम्हाला फुलासारखं सांभाळलं का नाही अडीच वर्ष?
बरं एक काम कर, त्यांना म्हणा येऊन घरात झोपा. हं?
आणि तुम्ही फक्त चार दिवसात रंग बदलीला
बरं ठीक आहे, त्यांना म्हणा येऊन झोपा घरात. हं?
का?
म्हण ना. आणि त्यांच्यावर तू कर काम.
बर
ओके.
आता मला माहिती आहे का बरं कुठे आहे गंजन, कसा कडबा काढायचा?
ते माग गंज आहे, अशी पिंडी वाढायची, तिथं का कट करायची.
आणि मला येते का कापता? मला ते कुशीची अलर्जी माहिती आहे ना तुम्हाला.
शिकायचं शिकायचं शिकायचं. बापावर नुसती वरवर माया न उपाशीनीच ग माया नसती. बापावर माया ना तुझी, मग असली डुप्लिकेट माया आहे काय नुसतं बोलायचं
हम्म नाही म्हणजे तुम्ही करा ना मग, असं म्हणायचंय मला.
का? तुला बोका आलाय का नाही कराय?
मला ते कुशीने अंग खाज होते, पुन्हा दवाखान्यात जावं लागून.
हा मग बोलायचं बी नाही. मग ते करायला लागलेत ना, करून द्यायचं त्यांना काम. उरकेलं त्यांनी, झालं त्यांचं.
अहो पण दुखत आहे त्यांचं वय. नाही कराय गेले ते.
जा त्यांना म्हणा दहा मिनिटाच्या आत काम उरका पाटकुनी, धार काढा, मला गावात जायचं दूध घेऊन. मी नेतो आज दूध, जाऊ दे.
त्यांना पैसे बी द्यायना तुम्ही दुधाचे.
काय करा त्यांना पैसे दिलेत ना, सकाळी दहा रुपये दिलेत, काल दहा रुपये दिलेत.
दहा रुपयात काय होतंय हो?
काय होतं म्हणजे सकाळी एक चहा, संध्याकाळी एक चहा रोडला जाऊन प्यायचा. त्यांना बघ काय शोक आहे.
आपण काही मित्र मित्र आता ते एकटे प्यायला लागले, दुसरा कुणी आला तर?
मग त्यांना सांगितलंय ना, आपलं जिथं दूध आहे का त्या हाटलावाल्याला सांगितलंय, हे जर आले ना ह्यांचे कोणी मित्र मित्राला घेऊन तर दहा वीस रुपयाचं उधार द्यायचा म्हणून सांगितलंय.
हम्म.
मला काळजी आहे तेवढी. का तुला वाटतं निवळच काळजी नाही मला?
हो वय हाय मग. नाही नाही हाय तुम्हाला, हाय पप्पाची काळजी आहे.
सांगितलं टपरीवाल्याला सांगितलं त्यांना पान बिन खायचं असलं तर दहा वीस रुपयाचं पान दे जा उधार. तर ह्या पलीकडे आता काय सांगू?
बरं.
हा वा रे वा.